Good morning, welcome to the new blog.
बेटा, चहा सांडलाच पाहिजे ना कन्फर्म. चहा पाणी काय पण असू दे, है ना? बुबो, तुला चटका लागला? पडली. हे अक्षय कुमार, तुला काय करायची धडपड करायची? त्या डब्यावर बसली फ्रेंड्स आणि तो डब्बा खाली पडला, बुग्गू पण त्याच्यासोबत खाली.
बघ आता, बघ आता कसं. अगं तू खाली बस. बघू, हा चहा सांडला ना मग मी तुला फटके देणार. केसाला तेल लावलंस? मग धुणार कोण केस? चल, मी तुला उपमा बनवते. मी काय नाही.
जा घे लवकर पार्सल. पार्सल. हा, कालचं जस्ट ब्लॉग चेक करतोय मी फ्रेंड्स, तर थोडंसं डोकं हे झालं. म्हणलं यार, हे काय बेफालतूमध्ये यूट्यूब स्वतःच हे करायला लागलंय. म्हणजे चांगलं फीचर आहे, कुणाला हेल्प वगैरे होऊ शकते त्याच्यामुळे, बट अनवॉन्टेड फीचर आहे ना यार. तो इंग्लिशमध्ये डब होत आहे पूर्ण बोलणं पण आणि टायटल पण इंग्लिशमध्येच पूर्णच्या पूर्ण ट्रान्सलेट होत आहे. तर ते कसं आहे ना, म्हणजे जे मला पोचवायचं समोरपर्यंत ते नाही मला हे करता येते. तर आपण जस्ट चेक केलं सेटिंग्समध्ये कसं काय करू शकतो ते. लकीली आपल्याला कमेंट्स पटपट आल्या, त्याच्यावरून समजलं की सगळ्यांना इंग्लिशमध्ये ऐकू येत आहे. तर आपण जाऊ पहिला हे इंग्लिश ऑटो डबिंग बंद करू. तर पहिलं जाऊ यूट्यूबमध्ये, जाऊया स्टुडिओमध्ये. स्टुडिओमध्ये गेलो तर सेटिंग्समध्ये गेलो. इथे सेटिंग्समधून आता इथे अपलोड डिफॉल्ट्स, अपलोड डिफॉल्ट्समध्ये ॲडव्हान्स आणि मग खाली ऑटो डबिंग, ऑटोमॅटिक डबिंग आहे बघा. पण हे तर मी सिलेक्टच नव्हतं केलं. Title, description, allow automatic dubbing हे काढून टाकायचं आहे. नाही पाहिजे यार. एक असं सॉरी, कालच्या ब्लॉगसाठी, त्याच्या अगोदरचं पण असं झालं असेल तर रिअली सॉरी. मी शॉर्ट्स पण अपलोड केलं होतं ते एका गाण्यावरती, ते पण गाणं इंग्लिशमध्ये ऑटो डब होत होतं. मग काय फिलिंग. आता जी गोष्ट जशी बनली आहे तशी ती समोरच्याला आपण प्रदर्शित करतो, त्यांना पण ते आवडतं. पण तो मोडमच त्यांनी एकदम हे करून टाकला, ते पण ऑटोमॅटिक वरती, तर कसं होणार, राईट? ठीक आहे, आता आपण रिझॉल्व्ह केलं. हार्टली सॉरी प्रिव्हियस एक्सपिरियन्समुळे ह्याचं जे काय झालं, इंग्लिशमध्ये ऐकत होतं वगैरे वगैरे, but now I solved it. परत कधी झालं तर परत रिपेअर करू आपण हे.
सांडलं परत पाणी. बोलव पूजाला, बोलव. पण सांडतच कसं तुझ्याकडून काय पण? कदाचित त्याच्यामध्ये प्लास्टिकचं काहीतरी टाकून ठेवलं, ही असं करते म्हणून. पूजा, पाणी सांड, बेडवरती पाणी सांडलंय.
ओ. ए बुग्गो.
तू टाकलंयस ना खाली काहीतरी प्लास्टिक?
हा, टाकले.
पुसायचं आहे का?
ते ड्राय होऊन जात.
बेटा, काय चाललंय तुझं?
आणि यार, हिच्याकडून ना पाणी
असं नाही करायचं ना बेटा.
कसंही पाण्याची काय प्रॉब्लेम आहे तिचा?
सारखं सांडते, सारखं काही ना काहीतरी पाडते.
काय पाणी सांडणारच. चल इकडे ये.
हा, इथं पण सगळं सांडलंय, सगळं तुझ्यावर गेले. मग इंग्लिश मध्येच ऑटोडब व्हायला लागलाय सगळं. फिलिंग बेकार. म्हणजे बघ, स्टार्टिंगला Bhaavya ते करत होती काय काय गिफ्ट, ते सगळं ऐकूच येत नाही.
काय झालं? कसं काय?
काय माहिती, मी सेटिंग तर चेंज केली आता ह्याच्यामध्ये स्टुडिओमध्ये जाऊन, बट ज्यांनी कोणी सुरुवातीला व्लॉग बघितलं ते ऐकायला गेलंच नाही व्यवस्थित.
हा. अरे यार.
आणि नाव पण बघ ना, टायटल पण इंग्लिशमध्येच पडलंय.
मी तुला बोलली ना इंग्लिश मध्ये. काल परवाच्या दिवशीचं टायटल पण इंग्लिश मध्येच होतं.
हा, पण मला समजलं नाही ते. आता मी बघतोय तर इंग्लिशमध्ये पूर्णच्या पूर्ण नावच इंग्लिशमध्ये झालंय.
हा, देते.
नाही आवडलं आपल्याला ही वाली सेटिंग आहे ते.
काहीतरी अपडेट आला असेल, चेक कर नाही.
हा, अपडेट तर आलाय, पण ते काहीतरी असतं ना की यार, जाऊ द्या, नशीब वेळेस समजलं, थोडं उशिरा समजलं तरी पण, बट केलंय.
सगळा ब्लॉग इंग्लिश मध्ये झालाय.
काय म्हणली?
एका साईडला चहा ठेवते.
हा.
मी केस धुवायला जाते.
हा.
तू भांडी घासून घे.
ते काय ऑर्डर सोडते की काय माझ्यावरती ऑर्डर? हा.
समज तसं चांगल्यापणाने दिवसा दुपारपासून सांगत होते मी, तू ऐकलंच नाही. मला ऑर्डर सोडावी लागली.
आता मी एक तुला ऑर्डर सोडतो. मी भांडे घासतो, तू केस धुवून घे, समजली?
मी ते करतेच आहे.
म्हणजे असं हो की असं, मी बोललेली गोष्ट व्हायला हवी, समजलं का? हो बोल लवकर.
गबस.
हो बोल. माझ्या फ्रेंड बुग्गू आता झोपली आहे, पण दुपारी बुग्गू होती नाही. अचानक पूजा, म्हणजे थोडंसं लॅपटॉपवरती पूजा दुसरे काम करत होती आणि ते जस्ट तिने वाइंड अप करून ठेवून दिलं आणि जस्ट पडली बेडवरती. आणि बुग्गूने काय केलं पूजा?
गुडघा सापडलाय ते छातीवर.
जोरात अशी उडी मारली. तशी ती करते हमेशा. रात्री झोपायला गेलो अधूनमधून मस्तीतून डायरेक्ट धडाम करून उड्या मारते. खूप मस्ती करते बुगू, तुम्हाला माहित नाही, कधी ब्लॉगमध्ये पण दाखवलं नाही. मजा पण येते कधी कधी, चिडचिड पण, राग राग पण होतो. बट आज जरा धाड करून तो पूजा अशी जोरात चेस्ट पकडून बसलेली. अशी भीती वाटली, कारण की आजकाल सोशल मीडिया ओपन केलं की तेच काय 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 येत आहे, ह्याचं ह्याचं त्याचं वगैरे वगैरे. तर नको बाबा, म्हणजे उठून बसवलं हिला, उठून बसवलं तर ह्या मॅडमला उठून बसता पण येत नव्हतं, धरूनच बसली.
एक उकळी आली ना का अद्रक आहे त्याच्यात कूट आणि त्याच्यात टाक. एक उकळी आला.
अगं, तिने गुडघा तोंडावर मारला पाहिजे होता.
हो दे, मस्करीचा भाग. आता चहा इथे बनायला काय एक एक काय याची काय सिटी काय बोलली?
उकळी.
हा, एक हे झाल्यावरती ते बंद करेल. आता भांडे धुवून घेतो.
बंद नाही करायचं, अद्रक कुटून टाकायचं त्याच्यात.
एक उकळी आल्यावर अद्रक कुठून टाकायचंय? कुठून टाकायचंय? ओके, तर भांडे सगळे आपण धुवून टाकलेत. चहा पण गरम करायला ठेवायचा आहे परत एकदा, कारण की भांडे धुईपर्यंत चहा झालेला थंडा. आणि पूजा बोलते की आता ही नारळवडी तिने काल बनवलेली, आपण तिच्याकडूनच ऐकू. काय बोलते?
चांगली लागते आता.
है ना?
थांब, मी देते काढून, थांब.
हे पण तूच ठरवणार कोणती बोले पीस खाऊ.
अरे ते चिकटले, कडक झाले.
मी पण तर काढू शकतो.
नाही, तू तोडून टाकशील.
अच्छा. बायकोच ठरवते माणसाने काय करायचं, म्हणजे तिच्या नवऱ्याने. आणि बोललं जातं की नवरे रेस्ट्रिक्शन टाकतात. हे घरातलं छोटं मोठं रेस्ट्रिक्शन कोणाला दिसत नाही, कारण की माणसं बोलूनच दाखवत नाहीत, ॲडजस्ट करतात, ऐकतात की बायको सांगते. पण हेच नवरा सांगायला गेला की माझ्यावर रेस्ट्रिक्शन, मला बंधन, हे ते सगळं काय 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 काय. छान झाले. काल पण छानच होती, मस्त लागते.
आज प्रॉपर ते वडीसारखं झालंय.
मग फ्रीजमध्येच ठेवायची तर देरी नव्हती. छान झाला.
बघ, स्माईल नाही गेलीस, स्माईल कर. इकडे बघ, वरती बघ, वरती बघ, लवकर बघ.
बजी स्माइल कर बेटा, मी बघतो तुझ्याकडे. ओके, मी बघतो. छान दिसते बाळ, खूप छान दिसते. Very good. बुक ॲक्च्युली नाराज झाली फ्रेंड्स. पूजाने तिला रेडी वगैरे केला. मी समोर बसलेलो फोनमध्ये काहीतरी बघत, तर बुकू माझ्याकडे एक दोन वेळा आली की डॅडा कशी दिसते कशी दिसते. मी इग्नोर केला. त्यामुळे ते बाळ नाराज झाले आणि इथे येऊन असंच बसले. ते आता रिस्पॉन्डच करत नाही. सॉरी बेटा. इथे बघ, मी फोटो काढतो. चल मी फोटो काढतो. ओके, स्माईल कर पहिला प्लीज.
म्हणजे मम्माने फोटो काढलेला तुला आवडत नाही?
<laughs> बेटे प्लीज. अच्छा, मला माहिती आहे कसं स्माईल करवायचं कुणाला तरी. एक होती गुदगुली, तिचं नाव छुटकुली.
काय काय?
छुटकुली गेली डॅडाच्या हातात. डॅडानी सोडला छुटकुलीचा हात आणि छुटकुली गेली Bhaavyaच्या पोटात. गुदगुली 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 गुदगुली. अच्छा चल, फोटो काढायचे आहेत ना तुला? ये माझ्या. खूप छान दिसते पण बघू कशी दिसते. अरे बापरे, अरे बापरे, मला अरे अरे गुदगुली. चला चला बाळ, परत थोडं ताजं झालं. तिला रिस्पॉन्ड नाही केलं की नाराज होते. हा?
तुला समजलं पाहिजे ते कधीपासून ती बिचारी आवाज देते.
काहीतरी वेगळ्या कामात होतो मी.
कसलं काम?
तुला माहिती आहे आता कसलं काम, बोलायला भाग नको पाडू, समजलं?
त्या कामातून जरा फॅमिलीकडे पण लक्ष द्यायचं असतो.
फॅमिली सोबतच आहे पूर्ण वेळ.
पण फॅमिली सोबत मन नसतं ना, हे नसतं ना.
कारण की फॅमिली दुसऱ्या तिच्या फोनमध्ये सिरियल बघत असते.
जा ना.
काय आणायचंय?
बोंबील सुके आण
काय या बाईचं बेटा, सारखे काम.
आणि सुका जवळा आण. कुठून आणशील माहितीये का?
कुठून ते पण सांग तूच.
हा, ते सांगतेच आहे मी.
काय बाळा, अरे माझ्या बाळा.
ते माहितीये तू ते झालानीचं स्टोर आहे, ते एकदा ते ह्याचं पीठ घ्यायला सांगितलं, तर कुळथाचं पीठ घ्यायला सांगितलं, त्याच्याकडे कुळथाचं पीठचं वेगळंच ते काहीतरी दिलं होतं त्याने. तर तिथे बघ ती जे आपण माहिती ते हिच्या माझ्या बेबी शॉवरसाठी त्या गल्ली होती ती, काय ते जायला रोड होता तिथेच बघ कॉर्नरला, त्या गल्लीच्या जाण्याची तिथेच ते कॉर्नरला दुकान आहे, त्यांच्याकडेच भेटेल सुख.
हा समजलं. हा हा. सिग्नल वरती अडकून बसलेलो फ्रेंड्स. तितक्यातच आपल्याला एक बाबा भेटले, त्यांना थोडं पुढेपर्यंत लिफ्ट हवी आहे, तर त्यांना सोडता सोडता जाऊ पुढे. आज जरा जास्तच सिग्नल लागलाय.
इकडून जाता?
हा, इथे तुम्हाला पुढे जायचं का?
हा.
अच्छा ओके, तर बाबांना जायचंय पुढे. आपण त्यांना त्यांच्या डेस्टिनेशन वर सोडू आणि मग नंतर आपण आपलं सामान घ्यायला जाऊ. धन्यवाद बाबा. त्यांचा बाबांना आपण ड्रॉप केलंय, आता आपण जाऊ. Pujaने जे दुकान सांगितलेलं ते इथे होतं, बट तिथे लागलं गेट तर, आणि जवळपास पण ते दुकान दिसत नाहीये. आता आपल्याला दुकान शोधावं लागणार फ्रेंड्स, because ते हारचं दुकान दिसतं ते ताईंना विचारलं तर ते बोलले की ते गावाला गेले, आता हायच नाही जवळपास दुकान, तर थोडासा शोधण्यात आपल्याला वेळ जाईल.
पुढे बघ ते एक हे बसतात घेऊन,
काय?
काय ते ब्लाऊज वगैरे असं काय काय आहे बघ, परकर मॅक्सी वगैरे घेऊन बसतात त्या लाईनीतच बघ पुढे तिथे आहे एक असेल अजून एक.
अच्छा चालेल, बघतो, चल बाय. मोस्टली सगळं मार्केट आपण फिरेल आहे फ्रेंड्स, बट ते दुकान काय दिसलं नाही दुसरं कोणतं. आता जरा जिथे आपण हमेशा फिश घ्यायला जातो तिथे बघून येऊ भेटतंय का.
एक भेटलाय शॉप, थोडंसं लक्षात होतं माझ्या. अरे वा, फायनली आपल्याला भेटलाय फ्रेंड्स 40च्या जवळा आणि 20ला. आपल्याला भेटले फ्रेंड्स जे जे हवं होतं ते.
ठीक आहे, चालेल. मी सांगते, मी कळवते तुम्हाला.
अरे बाप रे.
हॅलो मया.
कारण गोंधळानंतर आमच्या घरात कुठला.
तर इथे बनवायला चालू झालाय हे सार ह्याचा सुक्या बोंबलांचा. तर त्याच्या अगोदर मला एक सुचली एक रीलची आयडिया मस्तपैकी, तर ती करून करायची.
हा, मला काय.
हा, तर मग आपण ती रील काढून घेऊ. दिसेल ती रील आपल्या इंस्टाग्रामवरती पूजाच्या, आणि जमलंच तर ह्याच्यावरती पण शॉर्ट्सवरती पण टाकू.
अरे यार, कालच्या व्लॉग मध्ये आपण बोललो होतो ना कर्जतच्या विलाबद्दल, कोणीच काही सांगितलं नाहीये.
अच्छा हा, कर्जतचं विलेज आपण ट्राय पण करतोय कॉन्टॅक्ट करायला, ऑलमोस्ट सगळे फुल आहेत, बट तरी अजून R&D चालूच आहे.
हो का? कुठे चप्पल घातली? विदाऊट चप्पल न घालता कुठे जाते?
पण बेटा बेटा.
सेम Bhaavya के पास भी ड्रेस है ऐसा. अरे वो इधर, हा, इथे का एवढ्या ह्याच्यातच खेळायचं, पुढे नाही जायचं. ए काय म्हणाले, इथेच खेळायचं, पुढे नाही जायचं. नाही.
होय, काय सांगते मग ऐकायला येत नाहीये बेटा, जास्त पुढे जाऊ नको, इथंच खेळ. काय काय करते? चले खेळू द्या. काय आलं? काय आलं ची? काय आलं? तुला नाही आवडलं बेटा बोंबीलचा वास?
ची बोलली तू?
हा.
ये चल ये.
अरे ते करपतील, चल. अरे वा, काय टेक्निक शोधली पूजा बघ, हिने नाक बंद करायची.
अरे वास येतोय. मार्केटमध्ये गेलोय.
मार्केटमध्ये होतं, बाकीचं ते दुकान तुटलंय ते होतं ते.
अरे मला सांगायचं होतं ना मार्केटमध्ये आहे. मी बोलले असते मच्छी घेऊन यायला, मग उद्याचं काम वाचलं असतं.
उद्या आषाढी एकादशी, उद्या माझा उपवास आहे.
अरे हा, उद्या एकादशी नाही, आज सॅटरडे आहे ना.
उद्या एकादशी आहे ना.
अरे हा हा, सॉरी, उद्या नाही खाऊ शकत, उद्या नाही खाऊ शकत.
उद्या आहे. उद्या आहे.
आता मला बोंबलाचा सार आता संपवायचा आहे. आता मला आता संपवायचं आहे.
मग
मला पप्पी पण हवी आहे इकडे.
उद्या मामाकडे उद्या आंघोळी तयार झालं.
तू माझी छानली आहे ना. मसाला आणलाय.
काय?
आणि लोणचं.
घेऊ का मी? घेऊ का काडी घेऊ?
नाही.
हे बघ बेटा.
काळा मसाला आहे.
ह्या माणसाला आता इनबिन तीन माणसं, त्यातला एकच माणूस खातो लोणचं.
हा.
हा, तर आपण आपल्या हिशोबाप्रमाणे घेतो की नाही?
हो.
एवढा डबा घ्या ना, एकावर एक फ्री म्हणून दोन डबे घेऊन आले.
बापरे.
ते फ्री होतं, मग मी काय करणार ना, घेतलं डीमार्ट मधून मी दोन डबे.
असू द्या. हे बघ, हे मी बनवलंय बेटा, घरगुती लोणचं आहे.
हा.
हे मसाला मम्मीने आज बनवलाय. हो ना?
नाही नाही, तो मिरची पावडर आहे, लाल तिखट आहे.
हम्म.
हे तीळ मिळून बनवलेला आहे.
अच्छा. हम्म.
तू चपाती बरोबर खाऊ शकतोस बेटा.
Bhaavya,
हा,
हम्म.
चल ना जेवायला,
आणि मस्त बनवलाय झणझणीत.
चल ना जेवायला.
हे तुझ्यासाठी.
उद्या जेवा, तुझ्या उद्या जेव.
उद्या एकादशी, उद्या एकादशी, श्रावण चालू होईल ना 25 पासून.
हा. मस्त आहे जवळ.
10 तारखेला काय करतोय बाबू?
हो, मी घरी जेवायचं होतं मम्मी.
तिथं आल्यावर जेव तुझ्या बरोबर तिकडे ठेवण्यासाठी.
हा.
बेटा, ये लवकर.
आता Puja having second or third day, right? असं पण त्यांचा प्लॅन ॲक्च्युली काय ते हॉटेलचं नाव सुकासुकीमध्ये जेवायचा होता.
सुखाश.
ते जस्ट घरी थोडा वेळ भेटायला आलेले आणि ते they were asking us to join with them for the dinner. But आता एवढं बनवलंच आहे तर मी म्हटलं मी थोडंसं खातो, मग तोपर्यंत ते जाऊन तिथे हे करतील. पूजा आणि मी तयार व्हायसाठी थांबलो घरी थोडा वेळ. तर तितक्यातच ती रील मी बनवत होतो, त्या रीलचं ते शेवटचं क्लिप बाकी आहे, त्याच्यामध्ये मी ते जेवण टेस्ट करतोय. तर ते करू, थोडंसं खाऊ आणि मग आपण पण जाऊ मम्मी पप्पांसोबत जॉईन करायला डिनरसाठी. हे तर जबरदस्त झालं, म्हणजे बोंबलाचं जे झालंय अनएक्सपेक्टेडली, मला एवढी याची अपेक्षा नव्हती, बट चुंबेश्वरी परफॉर्मन्स टाईप झालाय, जबरदस्त. पप्पांनी खाल्लं पाहिजे होतं, पप्पांना आवडतं,
हा, हे आवडतं त्यांना.
बट पूजाचं तेच मगाशी म्हटलं.
आणि असं नाहीये की त्यांना मी कधी आल्यावरती घरी जेवायला
हा, मम्मी पप्पांना दोघांना पण, बट
ते कधी दाखवत नाही. चहा ह्या टायमाला आले तरी चहा वगैरे त्यांचा असतो, पण कधी ते.
पण आपण ते कधी शेअर नाही करत ते.
आणि दुसरी गोष्ट, हे सुकं माझ्या हातचं तर त्यांना खूप जास्त आवडतं. फक्त एवढंच की आजच्या दिवशी नाही.
आणि काही काही आपली ठराविक कमेंट्स येतात तशा की तुम्ही इतके लाज नाही, हे नाही, ते नाही. यार, नाही आहे तसं की आपल्याला ती गोष्ट दाखवायला आवडत नाही, ते ऑकवर्ड वाटतो थोडंसं की आपल्या पुढे कोण बसलाय आणि आपण ती गोष्ट फिल्म करतोय, तुम्हाला हे पाहिजे का नाही, ते सगळं ऑफ कॅमेरा चालतं फ्रेंड्स. ओके, बट आपल्यासाठी जेव्हा कोणी करत असेल ते हमखास मला कन्फर्म, ते तर मी जाणून बुजून दाखवतो की बघा समोरच्याच्या मनात किती चांगलं, किती प्रेम आहे, ते किती आपुलकीने आपल्याशी तसं वागतात. तर प्लीज हा थोडासा फरक थोडासा समजून घ्या. आणि फॉर एक्झाम्पल हे समजा की तुम्ही बसलाय आणि असं कोण कॅमेरा घेऊन तुम्हाला विचारायला आलंय की जेवण देऊ का तुम्हाला, की तुम्ही हे खायला आवडेल का तुम्हाला, तर आपल्याला पण ऑकवर्ड वाटेल. म्हणूनच आपण कधीही पप्पा मम्मीलाच नाही, कुणालाही असं विचारताना आपण नाही फिल्म करत. ओके, सो प्लीज ही गोष्ट समजा. मी काय बोलतो पूजा, मी उद्या खाऊ शकतो ते कालवण, मस्त झालंय.
अरे उद्या आषाढी एकादशी आहे, उद्या मी मंदिरात नाही जाऊ शकत. Bhavyala उद्या घेऊन जा ना, ते आपण गेल्या वर्षी गेलो होतो त्या रखुमाईच्या.
पण मी खाऊ शकेल पूजा, ते मला प्रॉब्लेम.
ग बस. आजी हाय.
आजी दिसते बेटा खाली.
अरे पाण्याचा ग्लास उचलायचा ना, लवकर इकडे ये. अरे तू घाल ना पॅन्ट.
मला घालायचं होतं ब्लॅक टी शर्ट, बट मला GR आलाय की मला हे नवीन घेतलेलं टी शर्ट घालावं लागेल. हा पूजा,
घाल ना, मी घेतलंय ना वरून. चांगलं आहे,
आणि कसं दिसतंय?
चांगलं दिसतं, छान दिसतं. धर धर चल, लेट होते.
लोक भॉ करायला आणि व्हिडिओ काढायला लपलेत, पण फ्लॅश लाईट फोनची चालू. बघू सरक लवकर. खूप छान फ्लॅश लाईट होती पूजा, त्याच्यामुळे लांबून एखाद्याला समजेल कोणतरी आपला व्हिडिओ काढते आणि लपलाय.
यार कशी राहिली
हा आम्ही करतो पाक, जावा तुम्ही. Here we are friends, सुका सुकी.
ते बोलले समोर आपण पार्किंग करू शकतो, त्यांची पार्किंग आहे.
अच्छा आलो आलो आलो, चल.
हा.
स्कूटी इथं उभा करणार होतो फ्रेंड्स, बट पूजाला त्यांनी सांगितलं की तिथेच पार्क करू शकतो. चला तिथे पार्क करू आणि आत निघू. चला स्कूटी पार्क केली and let's go inside. Okay, बाहेरूनच फ्रेंड्स असं काय इंटिरियर आणि बसलेत आतमध्ये. ऑर्डर पण केलं
व्हेज आहे.
नॉनव्हेजचं तू काही तुला वाटत असेल तर दे.
तुला ऑर्डर कर, नॉनव्हेजची ऑर्डर कर.
काय खाणार आहे?
तुम्ही? हो, नॉनव्हेज
नॉनव्हेजमध्ये
मी खाईन थोडंसं तुमच्यासोबत.
मग तेच म्हणते, आपण एकसाथच असं काहीतरी, हे भात आणि भाकरी आहे ना, आपण असं ग्रेव्ही मागूया, म्हणजे त्याच्यासोबत खाऊ शकतो.
भात नको मागवू आता. हे आपण चपात्या आपल्यासाठीच मागवल्यात त्या.
खाऊ शकतो. मी तू काय व्हेज खा
मी व्हेज खाते.
ते Bhavyala आम्ही
पकोडे
तू पण आज.
पकोडे मागवले होते, पण आम्ही खट्टे गेले ते.
पकोडे.
करू देत त्याला, काम करतो ना. हा ना?
ड्राय नको, मसाला.
ग्रेव्ही मध्ये दे. हा.
बेटा पकोडा माझ्याकडून प्लीज.
हा भजी चटणी आहे का नाही?
पकोडा नाही. हा चटणी आहे बघ, ग्रीन चटणी.
ते बघ, हे बघ, ठीक आहे. तुमचंच
तिला एक पकोडा
बस.
अरे वा.
मागे टेकून बस, मागे
आहे ना, हे काय मागवलं ना.
आहे, आम्ही मागवून आणू.
टेकून बस, मागे टेकून बस.
अच्छा बटाटा भाजी.
हा नाही पकोडा.
अरे मी भजी मम्मी
इथे राहू दे.
मी ऍक्च्युली 10 दिवस हे केलंय आणि आज 5वा दिवस वाटतं त्याचा.
काय? एकाने काही होत नाही. चल घे.
हा पूजा चॅलेंज घेतलेलं ते.
व्हेज पकोडे आहे, फ्लावर पकोडा आहे, फ्लावर आहे, भजी नाही, पकोडा, फ्लावर पकोडा आहे, बटाटा, वांगी असं.
तू ग बस, तू कोणतं हे पाळतोस?
ठीक आहे, डाळ आहे. मला वाटलं बेसन आहे.
नाही नाही, डाळ आहे ती, वाटपाची डाळ.
ती वाटपाची डाळ आहे, घे. तुम्हाला देऊ का?
मम्मी नाही तर राहू दे मम्मी खरंच.
नाही खावं, चल, घे घे घे.
नाही, नको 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 नको.
हा? पाणी टाकू का थोडं? देऊ?
काय वेळ आहे?
हे घे.
बस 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 बस, राहू दे.
दोन्ही प्रॉब्लेम. प्रॉपर्टीच्या 80% लोन द्या. तुम्हाला बोललो तुमची Agreement bye value वाढवून दाखव ना,
Let's go for the taste. Flower batata.
कळलं?
वाटपाची डाळ. This is ही वाटपाची डाळ.
टेस्ट तर आहे.
मला रात्रभर खोकत राहावं लागतं.
मी ऍक्च्युली 10 दिवसांचं असं ठरवलं की हे बटाटा भजी, कांदा भजी, समोसा आणि पॅटीस वडापाव हे खाणार नाही, त्यामुळे मी नाही खात आहे.
तेलकट खायचं. हे पण हे काही नाही आहे, हे सगळं फ्रूट काय बोलतात,
नाहीतर मी
हे
अच्छा ह्यांचं वेगळं आहे ना थोडं, पण तरी.
व्हेजिटेबल भजी, व्हेजिटेबल.
व्हेज आहे पकोडे, व्हेज पकोडे, फ्लावर आहे, बटाटा.
नको. ठीक आहे, शिरा.
मला प्लेट दे.
ओके, रवा आहे ना, रवा की शिरा?
शिरा, यांचा स्पेशल शिरा आहे, एक नंबर असतो शिरा.
शिरा.
हा आला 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 आला.
शिरा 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 शिरा.
अच्छा, आपण आलो शिरा खायला आणि
नाही थांब.
Thank you बोला अंकल ना. हे काय तुमचं नाव?
निखिल शिंदे.
निखिल शिंदे. भेटून बरं वाटलं Nikhil. Done with the dinner friends, मस्त मजा आली. हा, thanks Nikhil.
Wifi घेऊन सुद्धा
तू उपवास करणार आहेस एकादशी?
नाही, पूजा पूजा करेल मम्मी. पूजाने केला तर केला.
पूजा.
हा
अच्छा, एन्जॉय. हा, उद्याच्या दिवसाच्या शुभेच्छा एकादशी.
मम्मी छत्री जाऊ पण तुम्हाला पण.
हा, विठोबा रखुमाईचा नमस्कार.
होय
हा, बाय बेटा, उद्याच्या शुभेच्छा.
होय. हा, बाय. बसा व्यवस्थित बसा, मस्ती करू नका आता. बसली का?
नाही, थांब.
बसली?
हा बस.
निघूया पटूक, जाऊया घरी.
हा निघूया, चल. थांब, राहू दे माझ.
घरी पोहोचले फ्रेंड्स आपण. आणि येस, असा होता आजचा दिवस. Hope you enjoyed watching today's vlog. आणि कोणतरी लपलंय पडद्यापाठी, माहीत नाही कोण लपलंय, बट ओके. इतका वेळ दिलात आजच्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. अरे बाप रे. भेटू आपण सगळे उद्या लगेच नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care. Bye bye घरी.
बाय बाय, भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये. मला दाखव कुठे लागलं अजून.
हमेशा उड्या मारायच्या बुगुडे.
तू शांत शांत
तिथं उशनवरून उड्या मारता मारता पडली तर तिथं भिंतीवरती आपटलं डोकं.
शांत शांत शांत. हे बाई, मग टेम्पल
म्हणून सांगतो बेटा तुला, नको ना बाळा. दाखव.
तेल लाव, तेल लाव.
बघू. ठीक आहे friends, she is all right and yes, उद्या
तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
मस्त एन्जॉय करा सर्वजण आषाढी एकादशी.
आता दुखतंय तुझं? नाही ना बा. आज नेमकं ती भजी डिप करून खाण्यापर्यंत मला लक्षात आलं, अरे हे तर भजी आहेत. जे की तिथं मम्मी बोलत होती ते पकोडे वेगळे असतात, भजी वेगळे आहेत, ते सगळं. बट तरी आपण थांबलोय तर थांबलोय. 21 डेजमधून हा फिफ्थ का सिक्स डे, सॉरी, त्याचे 10 दिवस होते. त्याचे 10 दिवसानंतर मी ते खाऊ शकतो. आज समजा त्याची हाफ सेंचुरी झाली, पाचवा दिवस कंप्लीट, पुढचे 5 दिवस. आणि आज आपला ब्रशवाला 21 डेजमधून आज आहे day 6, day 6 of 21 days challenge, रात्री ब्रश करायला.